नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या 62 जिल्ह्यांमध्ये जवाहर नवोदय विद्यालयं सुरू करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं 90%हून अधिक लोकांनी केलं स्वागत, पंतप्रधान ॲपवरच्या सर्वेक्षणाचा अहवाल. खाजगी रुग्णालयांनी 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा वापरून रुग्णांना सहकार्य करावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. राज्यातल्या उद्योग संधीचा लाभ घेऊन नॉर्वेनं अधिकाधिक गुंतवणूक करावी, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांचं आवाहन. आणि हॉकी सामन्यात भारतीय महिलांची ऑस्ट्रेलियावर मात, तर पुरुष हॉकी संघ मात्र ऑस्ट्रेलियाकडून पराभूत. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. आतापर्यंत ज्या 62 जिल्ह्यांमध्ये जवाहर नवोदय विद्यालय नाहीत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी एक जवाहर नवोदय विद्यालय सुरू करण्याला वित्तीय व्यवहारासंदर्भातल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या समितीनं मान्यता दिली आहे. या प्रकल्पासाठी 2871 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या प्रकल्पाअंतर्गत छत्तीसगड राज्यात 11, गुजरातमध्ये 8, दिल्लीत 7 तर जम्मू आणि काश्मीर आणि उत्तर प्रदेशात प्रत्येकी 5 विद्यालयं उघडण्यात येणार आहेत. या विद्यालयांमधल्या तब्बल 35,000 विद्यार्थ्यांना या विद्यालयांचा लाभ मिळणार आहे. ग्रामीण भागातल्या बुद्धिमान विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं आधुनिक शिक्षण देणं हा या विद्यालयांचा उद्देश आहे. याशिवाय एम्समध्ये हरित रुग्णालय उभारण्यासाठी जपानी संस्था, वित्त मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालयादरम्यान करार करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बंद करण्याच्या निर्णयाचं 90%हून अधिक लोकांनी समर्थन केलं आहे. या संदर्भात पंतप्रधान ॲपवर घेण्यात आलेल्या सर्वेक्षणात सुरुवातीला 5 लाख नागरिकांनी सहभाग घेतला असून त्याचा निकाल ट्विटरवर जाहीर करण्यात आला. देशात काळा पैसा असल्याचं 98% लोकांचं म्हणणं आहे, तर भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधात लढाई आवश्यक असल्याचं मत 99% लोकांनी नोंदवलं आहे. 90% लोकांनी सरकार काळा पैसा रोखण्यासाठी योग्य पाऊल उचलत असल्याचं म्हटलंय. 90% लोकांनी विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
विमुद्रीकरणामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना खाजगी रुग्णालयात धावाधाव करावी लागत असल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर रुग्णांशी सहकार्य करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ज्या रुग्णांवर तातडीच्या उपचारांची आवश्यकता आहे अशा प्रकरणी उच्च मूल्यांच्या चलनी नोटा स्वीकारण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. खाजगी रुग्णालयं 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा स्वीकारत नसल्याच्या रुग्णांच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री कार्यालयानं असं परिपत्रक जाहीर केलं आहे. या संदर्भात रुग्णांना सहाय्य करण्यासाठी सुरू केलेल्या 104 आणि 108 या टोल फ्री क्रमांकांवर आतापर्यंत 320 रुग्णांनी तक्रारी दाखल केल्या आहेत. याच तक्रारींची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. याशिवाय रुग्णांनी रुग्णालयांना धनादेश दिल्यास आणि तो न वटल्यास त्या रुग्णाला 10,000 रुपये देण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केली आहे. केंद्र सरकारनं 500 आणि 1000च्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या निर्णयानंतर बँका आणि ATM केंद्रांसमोर नागरिकांच्या लांबच लांब रांगा दिसत होत्या. मात्र आता हे चित्र काहीसं बदललेलं दिसतंय. ATM केंद्रांवर पैसे उपलब्ध होत असल्यानं बँकेत होणारी गर्दी कमी झालेली दिसतीये. बुलडाणा जिल्ह्यात नागरिकांना ATM आणि बँकेमधून सहज पैसे मिळू लागले आहेत. नागरिकांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं असून ATMमधून मोठ्या नोटांसह छोट्या मूल्याच्या नोटाही उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षाही नागरिक व्यक्त करत आहेत. राज्यात नगरपालिकांमध्ये पारदर्शकता, गतिशीलता आणि गुणवत्ता येण्यासाठी यंत्रणा राबवली जात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल परळी वैजनाथ इथं सांगितलं. परळी वैजनाथ इथं आयोजित भाजपा शिवसेना रिपाई युतीच्या नगरपरिषद निवडणुकीतल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पालवे, नामदार अर्जुन खोतकर, खासदार प्रीतम मुंडे, संगीता ठोंबरे, भीमराव धोंडे हे उपस्थित होते. महायुतीच्या शासनानं शहर विकसित करण्याबरोबरच आरोग्य, शिक्षण यासह विकासाच्या संधी उपलब्ध करून द्यायला प्राधान्य दिलं आहे. आधीच्या सरकारला एकही शहर निर्मल ग्राम करण्यात यश आलं नाही, मात्र या शासनानं 100 शहरं निर्मल ग्राम केली. तसंच डिसेंबर 2017पर्यंत 300 शहरं हागणदारी मुक्त करण्याचं उद्दिष्टही ठेवलं आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या धुळे, दोंडाईचा आणि नंदुरबार इथं प्रचारसभा झाल्या. काळ्या पैशाच्या नावाखाली नोटा बंद केल्यानं व्यापार ठप्प झाला आहे. यामुळे सर्वसामान्य माणूसच भरडला जात आहे. उद्योग बाहेर जात असून मेक इन इंडिया कुठेच दिसत नाही, असा आरोप अशोक चव्हाण यांनी केला. दोंडाईचा इथं काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र देशमुख यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपा शिवसेना युती आणि MIM हे नाण्याच्या दोन बाजू असून हे लोक मतविभागणीसाठी परस्परांना विरोध करतात, मात्र सत्ता आली तर एकत्र बसतात. त्यामुळे ग्रामीण भागाचा विकास साधायला असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. नंदुरबार हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे, असं ते म्हणाले. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
केंद्र आणि राज्यातील भाजपा सरकारनं जनतेची फसवणूक केल्याचा आरोप विधान परिषदेचे उपसभापती काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे यांनी केला. वाशिम नगरपालिका निवडणुकीनिमित्त आयोजित काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. केंद्रात आणि राज्यात सत्तेवर आलेल्या भाजपा सरकारनं निवडणुकीदरम्यान सामान्य मतदारांना दिलेल्या एकाही आश्वासनाची पूर्तता अद्याप केली नसून यामुळे अच्छे दिन म्हणून मतं देणाऱ्या सामान्य मतदाराची निव्वळ फसवणूक झाल्याची टीका माणिकराव ठाकरे यांनी केली. सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलेल्या भाजपा पक्षाच्या फसव्या प्रचाराला बळी न पडता शहराच्या सर्वांगीण विकासाकरता काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी उपस्थितांना केलं. माजी खासदार अनंतराव देशमुख, माजी आमदार सुरेश इंगळे यावेळी उपस्थित होते. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत आता आपण माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
भारत आणि महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणावर सागरी किनारा लाभला असून इथे बंदर विकास आणि जहाज बांधणी या क्षेत्रातल्या उद्योगवाढींसाठी पोषक वातावरण आहे. त्यामुळे गुंतवणुकीच्या संधीही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी ही माहिती दिली. The Norwegian Business Association India आणि रॉयल नॉर्वेजियन वाणिज्य दूत यांनी संयुक्तरित्या तयार केलेल्या बिझनेस क्लायमेट सर्व्हे या अहवालाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते काल मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतातल्या व्यापारासाठी उपयुक्त वातावरणाबाबत नॉर्वेनं हे सर्वेक्षण केलं आहे. या सर्वेक्षणामुळे राज्यात गुंतवणुकीच्या मोठ्या संधी उपलब्ध झाल्या असून नॉर्वेतल्या कंपन्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन देसाई यांनी यावेळी केलं. संस्कार समाजाच्या जडणघडणीमध्ये शिक्षकांचं योगदान मोठं असून देशाच्या उज्ज्वल भवितव्याचे तेच खरे शिल्पकार आहेत, असं आदिवासी विकास मंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री विष्णू सवरा यांनी सांगितलं. जिल्हा परिषद पालघर शिक्षण विभाग प्राथमिक अंतर्गत यावर्षीच्या जिल्हा शिक्षक पुरस्कारांचं वितरण काल त्यांच्या हस्ते पालघर इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. पालघर जिल्ह्यातल्या सर्व शाळा डिजिटल करण्याबाबत आग्रही असून पेसा अधिनियमाद्वारे गावाच्या विकासासाठी देण्यात येणाऱ्या निधीतून गावातल्या शाळांचा दर्जा आणि गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करू, असंही ते म्हणाले. पुरस्कारप्राप्त शिक्षकांचं सवरा यांनी यावेळी अभिनंदन केलं. या कार्यक्रमात आमदार रामनाथ मोते यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. अमेरिकेच्या संयुक्त राष्ट्रातल्या राजदूत म्हणून दक्षिण कॅरोलिनाच्या गव्हर्नर निक्की हॅले यांची नियुक्ती नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. हॅले या भारतीय वंशाच्या असून ट्रम्प सरकारमधल्या मंत्रिमंडळ स्तरावरच्या त्या पहिल्या बिगर श्वेतवर्णीय महिला प्रतिनिधी ठरल्या आहेत. 44 वर्षांच्या हॅले अमेरिकेतल्या सर्वात तरुण गव्हर्नर आहेत.
शिक्षणापासून वंचित तसंच शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी युवा परिवर्तन उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत झोपडपट्टी तसंच ग्रामीण भागात राहणाऱ्या मुलांना विविध कौशल्यांसंदर्भात माहिती देण्यात येते, तसंच त्यांच्याकरता कार्यशाळेचंही आयोजन करण्यात येते. या अंतर्गत संगणक हाताळणी, फॅशन डिझायनिंग, मोबाईल दुरुस्ती, मोटर दुरुस्ती अशा विविध प्रकारचं प्रशिक्षण या मुलांना दिलं जातं. राज्यासह 18 राज्यांमध्ये युवा परिवर्तन हा उपक्रम राबवला जात आहे. मुंबईत काल राज्यस्तरीय सामाजिक कार्यकर्ता आणि मानवी हक्क प्रमाणपत्र प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईचे माजी नगरपाल डॉक्टर जगन्नाथ हेगडे यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. सामाजिक कार्यकर्त्यांना सामाजिक भान, उद्दिष्ट आणि कामाची योग्य दिशा देऊन कार्य केलं पाहिजे असं मत हेगडे यांनी यावेळी व्यक्त केलं. भ्रूणहत्या रोखण्यासाठी लेक लाडकी अभियानाअंतर्गत सामाजिक जागृती करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, तसंच महिलांना चांगली वागणूक दिली पाहिजे असं आवाहन नारी सन्मान संघटनेच्या सुंदरी ठाकूर यांनी केलं. देशभरात 19 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर हा सप्ताह सांप्रदायिक सद्भावना सप्ताह म्हणून पाळला जात आहे. राष्ट्राचं आंतरिक सामर्थ्य वाढवण्यासाठी या सप्ताहाचं योगदान महत्त्वाचं आहे. या निमित्तानं देशाच्या संपन्न सांस्कृतिक वारशाचा हा वृत्तांत.
विविधतेत एकात्मता हे भारतभूमीचं सूत्र आहे. अनेक संस्कृतींचा इथे सुंदर मिलाप झालेला दिसतो. वेगवेगळ्या समूहांच्या संस्कृतींनी दिलेल्या योगदानामुळे आधुनिक भारतीय संस्कृतीचा परिपोष झालेला आहे. अनादिकालापासून निरनिराळे वांशिक समुदाय स्थलांतर करून भारतात आले आणि इथे स्थिरावले. कालांतराने अशाच असंख्य लोकांच्या सहभागाने समाजवस्त्र विणलं गेलं. भारतात धर्मांची संख्याही अमाप आहे. जगभरातल्या असंख्य धर्मांच्या आणि भाषांच्या संगमाचं स्थान म्हणजे भारत. जगातल्या विभिन्न संस्कृतींचे लोकही इथे गुण्यागोविंदानं राहतात. हिंदू, शीख, ख्रिश्चन, मुस्लिम, ज्यू, बुद्ध, जैन, पारशी असे भिन्न धर्मीय लोक इथे एकभावाने राहतात. सर्वच धर्मांचे उत्सव सर्व धर्मीय लोक उत्साहानं साजरे करतात. देशाची समृद्ध संस्कृती आणि कला जगासमोर आणण्यासाठी केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयाद्वारे मुंबई, दिल्ली, हैदराबाद, लखनौ, कोलकाता, बंगळूर अशा मोठ्या शहरांमध्ये विशेष प्रदर्शनं भरवली जातात. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाल्यावर देशाची वैविध्य संपन्नता कायम राखण्याचा धुरीणांनी निश्चय केला. संविधानही जाती, धर्म, प्रदेश आदींच्या आधारावर नागरिकांमध्ये कोणताही भेद करत नाही. आधुनिक भारताला हाच वसा पुढे चालवायचा आहे.
हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे 5 बॅडमिंटनपटू दुसऱ्या फेरीत पोहोचले आहेत. महिला एकेरीत सायना नेहवाल, PV Sindhu तर पुरुष एकेरीत अजय जयराम, प्रणोय आणि समीर वर्मा यांनी दुसरी फेरी गाठली. पुरुष दुहेरीत मात्र मनु अत्री आणि पी सुमित रेड्डी ही जोडी पहिल्या फेरीत पराभूत झाली. ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू असलेल्या महिला हॉकी सामन्यांच्या मालिकेत भारतीय महिला हॉकी संघानं ऑस्ट्रेलियावर 1-0 असा विजय मिळवला आहे. 3 सामन्यांच्या या मालिकेतल्या कालच्या पहिल्या सामन्यात भारतीय संघाची कर्णधार राणी रामपालनं हा एकमेव गोल केला. पुरुष हॉकी संघाच्या 4 देशांच्या स्पर्धेत पहिल्याच सामन्यात चुरशीच्या लढतीत भारतीय पुरुष संघ ऑस्ट्रेलियाकडून 2-3 असा पराभूत झाला. भारतानं पेनल्टी कॉर्नरवर गोल करून आघाडी घेतल्यानंतर मध्यंतरापर्यंत 1-1 अशी बरोबरी होती. तिसऱ्या सत्रात 2 गोल करून ऑस्ट्रेलियानं 3-1 अशी आघाडी घेतल्यावर रुपिंदर पाल सिंगनं पेनल्टी कॉर्नरवर गोल करून आघाडी कमी केली, पण भारत सामना मात्र जिंकू शकला नाही. हवामान वृत्त. गेल्या 24 तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या 62 जिल्ह्यांमध्ये जवाहर नवोदय विद्यालयं सुरू करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं 90% अधिक लोकांनी केलं स्वागत, पंतप्रधान ॲपवरच्या सर्वेक्षणाचा अहवाल. खाजगी रुग्णालयांनी 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा वापरून रुग्णांना सहकार्य करावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. राज्यातल्या उद्योग संधींचा लाभ घेऊन नॉर्वेनं अधिकाधिक गुंतवणूक करावी, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांचं आवाहन. आणि हॉकी सामन्यांमध्ये भारतीय महिलांची ऑस्ट्रेलियावर मात, तर पुरुष हॉकी संघ मात्र ऑस्ट्रेलियाकडून पराभूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.